नमस्कार, मी साहिल, Abhy Excellent Ganeshotsav मंडळ Nagthane सातारा प्रस्तुत राष्ट्रीय व राज्य स्मारके जनजागृती माहिती सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आज भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत कृष्णाबाई मंदिर महाबळेश्वर. तर चला आपण आज या ऐतिहासिक स्मारकाबद्दल माहिती घेऊया. महाबळेश्वर पासून 20 मिनिटाच्या अंतरावर असणारे हे प्राचीन मंदिर. कृष्णाबाई मंदिराची निर्मिती ही 1888 मध्ये झाली असावी असे सांगितले जाते. मात्र हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी शैलीतील असून त्याची निर्मिती काळ हा 1000हून अधिक वर्षापूर्वी असावा. कृष्णाबाई मंदिर हे कृष्णा नदीचे उगमस्थान मानले जाते. हे मंदिर रत्नागिरीच्या एका शासकाने कृष्णा खोऱ्याच्या टेकडीवर बांधले होते. मंदिरात शिवलिंग आणि कृष्ण देवीची सुंदर मूर्ती आहे. गोमुखातून वाहणारी नदीचा एक छोटा प्रवाह कुंडात किंवा पाण्याच्या टाकीत पडतो, तो कृष्ण नदीचा उगम आहे. दगडी कोरीव स्तंभ आणि छत हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. पंचगंगा मंदिराच्या मागे कृष्णाबाई मंदिराकडे जाणारी एक छोटी आणि सुरेख पायवाट आहे. याला पर्यटक फारसे भेट देत नाहीत आणि ते वेगळे आहे, परंतु ते कृष्णा नदीचे सर्वात सुंदर दृश्य प्रदान करते. कृष्णाबाई मंदिर हे महाबळेश्वरच्या धार्मिक महत्त्वपूर्ण स्थळांपैकी एक आहे. महाबळेश्वरच्या मंदिरासोबत या मंदिराचं नाव देखील श्रद्धाळूंमध्ये मोठं आहे. प्रत्येक वर्षी इथे अनेक भक्त येतात, खास करून श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या काळात. या मंदिराचं पौराणिक महत्त्व आणि आध्यात्मिक वातावरण भक्तगणांना शांतता आणि समाधान प्रदान करते. कृष्णाबाई मंदिर हे महाबळेश्वरच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा एक अविभाज्य भाग आहे. त्याची प्राचीनता, स्थापत्यकला आणि पौराणिक महत्त्व यामुळे ते महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं तीर्थस्थळ ठरलं आहे. त्यामुळे महाबळेश्वरला भेट देताना या मंदिराला नक्कीच भेट द्यावी आणि त्या ठिकाणच्या आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.